बरं, नाव काय तुमचं?
मीनाबाई दिनकर सोळंके.
ओके. तर कुठून आले माझ्याकडे तुम्ही?
खामगाव.
कुठं आलं ते?
खामगाव शेगावच्या जवळ.
शेगावच्या पुढे.
हां.
तर माझ्याकडे यायच्या आधी नेमकं तुम्हाला काय त्रास होतो?
म्हणजे हे मांडीत दुखत होतं.
हां.
म्हणजे असं मला चालताच नव्हतं येत सर.
ओके. हे किती दिवसापासून होतं?
ते जानेवारी महिना समजा 14 तारीख होती, 13 तारीख होती.
हां हां.
13 तारखेपासून मला जास्त त्रास चालू झाला.
ओके.
जानेवारी महिना.
तर मी याच्या आधी काही दवाखाना केला असेल ना तुम्ही?
हां, गावातला केला, खामगावचा केला, अकोल्याचा केला, पण काहीच फरक पडला नाही.
ओके.
जोपर्यंत त्या गोळ्या औषध आहेत ना, तोपर्यंत चांगलं वाटायचं आणि मग लगेच सारखा त्रास व्हायचा.
हां हां. तर मी बघतोय की सगळ्यांची हीच कंप्लीट आहे की गोळ्या जोपर्यंत खात आहे तोपर्यंत बरं वाटतं, गोळ्या संपल्या की परत दुखणं चालू होतं.
हां. हां. हं.
तुमची पण तीच आहे.
हा. हां.
तर हा जो त्रास झाला तर डॉक्टरांनी काही सांगितलं असेल ना तुम्हाला की काय नेमकं काय झालंय काय नाही?
हं. ते म्हणत की बा तुमच्या कमरेतली मणक्यातली गादी सरकली म्हणा.
हां.
मग आम्ही ते रिपोर्ट रिपोर्ट काढले.
हं,
मग ते डबल एक लगे दवाखाना बदलला.
हं,
मग त्याने बी तेच सांगितलं. त्याने सांगितलं की नस दबली.
हं, हं. मग?
एका डॉक्टरनं सांगितलं की बा गादी सरकली.
हां.
मग ते पहिल्या डॉक्टरच्या इकडे काही फरक नाही पडला. मग आम्ही दुसरीकडे गेलो.
हं,
मग त्यानं सांगितलं नस दबली, व्यायाम करा.
हं,
मग आम्ही व्यायाम केला 8-10 दिवस, तरी काही फरक नाही पडला.
हं. ओके.
नाही, मग मला जास्त त्रास व्हायला लागला. मग हे मुलगी म्हणे की जसं इकडे ये म्हणे सिन्नरले, आमच्याकडे चांगले डॉक्टर आहे.
हां हां. मग इकडं नाशिक रोडला आलं.
मग हां, नाशिक रोडला.
ठीक.
आमची एक
आता माझ्याकडे हां.
बहिणीची मुलगी आहे, तिची पण गादी सरकली होती.
हं, हं.
ते दोनच दोनच दिवसात चांगली झाली.
इकडे माझ्याकडे.
हा, तुमच्याकडे.
ठीक आहे. मग त्यांनी तुम्हाला आमचा पत्ता दिला.
हां, पत्ता दिला म्हणून आम्हाला
हां. तर आता इकडे माझ्याकडे 2-3 दिवसात किती फरक पडला तुम्हाला माझ्याकडे?
लय फरक पडला सर.
हां. म्हणजे पहिले.
म्हणजे मला असं पाऊल टाकलं की नाही, रडूच यायचा डायरेक्ट.
हां हां.
उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, संडासले बसता येत नाही.
बापरे.
हं.
मग आता?
आता जसं संडासले बसता येते, फक्त उठताना त्रास होते.
हां. ओके. म्हणजे गुडघ्याची झीजमुळे थोडं.
हां, गुडघे.
बाकी क्लिअर आहे ना? ते पाय दुखायचं?
बाकी सगळं क्लिअर आहे. हो, हे मांडीतलं थांबलं दुखणं, पण हे लयच पाय दुखायचा, म्हणजे असं चालणं.
हां. कमरापासून खूप पाय दुखायचा ना तुमचा पहिले? चालता येत नव्हतं. आता एकदम ते व्यवस्थित चालता येते.
व्यवस्थित म्हणजे फक्त असं जरा जास्त चाल झाली की दुखते.
हां. ओके. हां, ते पण होईल आता 2-3 दिवसात.
हां, चांगलं.
आता झालं काय होतं तुमचं ते सांगतो.
हां.
तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप पडलेला होता.
हां.
म्हणजे वरची डिस्क असते ती वरून खाली सरकली.
हां.
डिस्क सरकल्यानंतर गादी असते ती बरीच बाहेर आली.
हं.
गादी बाहेर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होत नव्हता. म्हणून कमरापासून पाय दुखणं, धडपडणं, रग लागणं, कळ लागणं असा प्रकार व्हायचा.
हो. हं. हां.
आता जेव्हा मणका जागेवर जाईल, गादी लेवल येईल तेव्हा ते क्लिअर होईल. पण जोपर्यंत तुमचा मणका जागेवर जात नाही तोपर्यंत ते क्लिअर होत नाही.
हं.
आता माझी गॅरंटी की तुम्ही माझी ट्रीटमेंट घेतल्यानंतर मरेपर्यंत तुम्हाला त्रास होणार नाही, याची माझी गॅरंटी.
बरं. हेच आमची इच्छा आहे सर.
पण याला काही नियम आणि पथ्य आहे.
हां, चालेल.
या नियमात राहिले तर तुमचा मरेपर्यंत त्रास होणार नाही.
हां.
नियम तोडले परत दुखणं चालू. म्हणजे काय नियम?
बरं. हं.
तुम्हाला का लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असंही करायचं नाही, कमराचा बेल्ट थोडे दिवस लावायचा, बेल्ट लावूनच लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं, पालथं झोपायचं नाही, थोडे दिवस आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल, असे पदार्थ खाऊ नका.
नाही. नाही. बरं. बरं. नाही.
कमराला झटका बसला असं काही करू नका.
नाही.
आणि या नियमात राहिले तर तुम्हाला त्रास होणार नाही. नियम तोडला तर त्रास वाढण्याची शक्यता दाट आहे.
चालेल. हो ना, बरोबर.
या गोष्टी लक्षात ठेवा. हे तुमचं रेकॉर्डिंग करून दिलं आमच्या चॅनलवर टाकून, तिकडून बघून घ्या.
काय हरकत नाही. आमच्याकडे ते रहमान खान डॉक्टर होते अकोल्याचे, त्यांना तर मला इथलं घाबरलं की हे म्हणे तुमचं मरेपर्यंत दुखणं म्हणे बरंच होणार नाही.
हां. हां. ओके. ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं असं.
हां, काय सांगा मग त्याचं त्याला ठाऊक.
हां.
मग तेव्हापासून जसं मी धाक खाल्ल्यासारखं झालं की बा हां, आपली वय बा अजून आता 45-46 आहे, अजून तर पूर्ण आयुष्य राहिलं, मग हा एवढा त्रास कसा काय काढायचा आपण?
हो का? नाही, हे चुकीचं आहे सांगितलं. हां. बापरे. बरोबर.
हं? अजून सुनबाई नाही आली, घरातले कामं कोण करेल?
हां. कोणी घाबरणारच ना.
सांगा मग.
सामान्य माणूस घाबरेल.
हां, मुलगा आहे सोबत येईल, मुलाला सांगितलं तर मुलगा म्हणते की बा डॉक्टर लोक काही सांगतात तिकडचे.
बरोबर. चालेल. बरोबर आहे. हा पाय त्रास द्यायचा.
आमची परिस्थिती एवढी गरीब आहे,
हम्म.
आज पैशाची सोय नाही लागली आमची.
पाय ढिला कर. पाय लूज एकदम.
मला तर वाटते 2 दिवस एवढा त्रास व्हायचा, असं वाटते आता काही करून मरून जा.
हम्म. हम्म.
म्हणजे घरचे बी बोलत ना की बा तू एवढा दवाखाना करून बी तुला काही दुखणं बसत नाही, ढोंग करतो तू.
ओके. हम्म. असं एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. इकडे मला
परिस्थिती गरीब आहे सर.
कशा झोपा, माझ्याकडे काम कर.
घरचे बुवा कामाला जात नाहीत, काम नाही त्याच्या ज्यानं इथंच
इकडे कान, काना झोपा जागे. हां. करा हाताची जाळी अशी, अशी हाताची जाळी करा. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा.
खरोखर आमची कधी पैशाची सोयच नाही लागली, म्हणून आम्ही नाही आलो.
बाप. मग यायचं ना, जायचं ना डायरेक्ट. आम्ही थोडी तुम्हाला घरी काढून दिलं.
नंतर मग असं वाटलं बा रोज 200 रुपये फी लगे 100 रुपये भाडं लागतं ना.
करा अशी गाडी, अशी गाडी. खालचं पाय सरळ. रिलॅक्स.
खूप दुरून आलो.
पाय इकडे, डोकं तिकडे. मॅडम.